श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम जयराम जय जयराम चौदा डिसेंबर नाम घेताना मनात एक परमेश्वरच पाहिजे खरोखर भगवंताला आपल्या कशाचीही गरज नाही ते प्रेम आतून यायला पाहिजे परंतु परमेश्वराबद्दल खरे प्रेमच उत्पन्न होत नाही असा आपला अनुभव आहे परमेश्वराला प्रेमाने हाक मारताच येत नाही आपल्याला मग ती त्याला ऐकू कशी जाणार सहवासाने प्रेम वाढते चार चार तासांच्या सहवासाने जर प्रेम उत्पन्न होते तर प्रेम का उत्पन्न होणार नाही देहाशी अनंत जन्माचा सहवास असतो म्हणून देहावर प्रेम जडून देह बुद्धी येते नामाचा सहवास ही पुष्कळ म्हणजे सतत करावा म्हणजे विषयावरची आणि देहाची आसक्ती कमी होऊन नामावर प्रेम जडते बायको मुलांच्या प्रेमा करता आपण केवढा त्याग करतो पण परमेश्वराच्या शाश्वत सुखाकरिता क्षुद्र वासनांचा त्याग आपण का करू नये नाम घेत असताना मनात एक परमेश्वरच पाहिजे दुसरी कोणतीच वृत्ती उडता कामा नये तेच खरे नामस्मरण विकार हे काही मुळात टाकावू नाहीत ते भगवंतानेच दिले आहेत म्हणून त्यांना जीवनात योग्य स्थान असलेच असेल किंबहुना व्यवहारामध्ये विकारांची जरुरी आहे मात्र विकारांना आपण सत्ता गाजवून वापरायला शिकले पाहिजे विकारांनी आपल्यावर सत्ता गाजवता कामा नाही समजा राजगिरा आणि भुईमुगाचे दाणे मिसळले आहेत ते वेगळे करायचे असतील तर त्यातले एक काढले की दुसरे आपोआप शिल्लक राहते शिवाय त्यामध्ये बाहेर काढायला जे सोपे आहे ते आपण काढतो त्याप्रमाणे घ्यायला सोपे असलेले भगवंताचे नाम आपण घेत गेल्याने विषय आपोआप बाजूला पडेल दाणे निवडून काढताना थोडासा राजगिरा जरी लागला तरी आपण तो झाडून टाकतो त्याप्रमाणे भगवंताच्या अनुसंधानामध्ये नको असला तरी थोडा विषय येणारच पण तो हवेपणाने भोगला नाही तर तो आपल्याला बाधक होणार नाही सर्व संतांचे सांगणे एकच आहे आणि ते असे की तू भगवंताचे अनुसंधान म्हणजे स्मरण ठेव त्याने तुला सत्याचे ज्ञान होईल भगवंताचे अनुसंधान याचा अर्थ असा की बाकीच्या गोष्टींकडे दुर्लक्ष झाले तरी चालेल पण परमात्म्याचे विस्मरण होता कामा नये भगवंताचे अनुसंधान कोण कसे ठेवी याचा नियम नाही कोणी पूजा करून ते ठेवेल तर कोणी भजन करून ते ठेवील कोणी नामस्मरण करून ठेवील कोणी मानस पूजा करून ते ठेवील तर कोणी चित्रकलेमध्ये सुद्धा ठेवेल भगवंताचे अनुसंधान हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला अनुसरून बाकीच्या गोष्टी आपण करूया कर्तव्याची जाणीव आणि भगवंताचे अखंड अनुसंधान हेच सर्व पोथ्यांचे सार आहे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य अखंड मुखी राम नाम आत असावे अनुसंधान हाच सगळा परमार्थ जान।